निखळ गप्पांसह सामाजिक प्रश्नांचाही वेध. निखळ, अनौपचारिक गप्पांच्या मैफिलीचा आनंद घेत असतानाच सामाजिक प्रश्नांच्या वास्तवावरही बोट ठेवत आजचा ऐश्वर्य कट्टा अर्थपूर्ण ठरला आणि उत्तम अशा वैचारिक भूमिकांची देवाणघेवाण या निमित्ताने झाली. ऐश्वर्य कट्ट्याचे आजचे मानकरी होते मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र कोंढरे, पर्वतीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नंदकुमार गायकवाड आणि ज्येष्ठ पत्रकार उत्तमकुमार इंदोरे. ऐश्वर्य कट्ट्याच्या नेहमीच्या प्रथेप्रमाणे सर्वांचे औक्षण करून शंखनादाने स्वागत करण्यात आले. उपस्थित मान्यवरांना मानाची शाल, शिंदेशाही पगडी, सन्मानपत्र, मोत्याची माळ आणि पुस्तके भेट देण्यात आली. या प्रसंगी अप्पा रेणुसे, पराग पोद्दार, उदय जगताप, दिलीप जगताप, सचिन कोळी, सचिन डिंबळे, युवराज रेणुसे, विलासराव भणगे, शंकर कडू, हितेश तन्ना, पांडुरंग मरगजे, नितीन रांजणे, संदीप फडके, मधुकर कोंढरे, मंगेश साळुंके, मनोज तोडकर, शिरीष चव्हाण, संदीप भोसले, अमर पवार, दत्तात्रय तोडकर, अक्षय निम्हण, रोहित रेणुसे, काशीनाथ शेंडकर व अप्पा रेणुसे मित्रपरिवार उपस्थित होता.